नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण सगळ्यांची आवडती कच्ची दाबेलीची रेसिपी बघणार आहोत. दाबेली खायला जायचं म्हटलं की सगळ्यांच्या वेळा जुळून येत नाहीत. प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतो. मग सुट्टीच्या निवांत दिवशी तुम्ही घरच्या घरीच अगदी ठेल्यावर मिळते तशीच दाबेली आता घरी बनवू शकता. आता इथं मी कांदा कोथिंबीर चिरून घेतलेला आहे, त्यात लिंबू आणि मीठ घातलेलं आहे. हिरवी चटणी तयार आहे, लसूण चटणी तयार आहे आणि आता आपण बनवूया मसाला शेंगदाणे. शेंगदाण्याच्या डाळीत हा दाबेली मसाला मिक्स करायचा आहे. आपल्या चवीप्रमाणे हा मसाला तुम्ही मिक्स करायचा आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे झाले मसाला शेंगदाणे तयार. आपण घरच्या घरी आपल्याला हव्या तेवढ्या प्रमाणात शेंगदाणे आणि डाळिंब दाणे टाकून मस्त चटपटीत दाबेली एन्जॉय करू शकतो. आता कढईत तेल घेतलेलं आहे आणि त्यावर दाबेली मसाला टाकलेला आहे दोन चमचे आणि त्यावर उकडलेला बटाटा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण मसाला मिक्स करायचा आहे. अतिशय सुंदर आणि खमंग दाबेली तयार होते. खूप घमघमाट सुटतो जेव्हा दाबेली तयार होते तेव्हा खरं कष्टाचं चीज होतं. आता बघा, हा मसाला सगळा मी मिक्स करून घेतला आहे. थोडासा मसाला कमी वाटतोय म्हणून मी पुन्हा एक चमचा मिक्स केलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही ही रेसिपी अगदी घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली. आता आपण चवीप्रमाणे त्यावर चिंच खजूर चटणी घालणार आहोत. लवकरच आपल्या चॅनेलवर हिरवी चटणी, लसूण चटणी, दाबेली मसाला याचे व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत, तेव्हा नक्की सबस्क्राईब करा, शेअर करत राहा, कमेंट करायला विसरू नका. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण अगदी ठेल्यावर मिळते तशीच अरेंज करणार आहोत दाबेली मसाला. इथं मी केक पात्रात दाबेली मसाला अगदी व्यवस्थित भरून घेतलेला आहे आणि त्यावर टाकूया आता आपण डेसिकेटेड कोकोनट. आपल्या आवडीप्रमाणे डेसिकेटेड टाकू शकता तुम्ही. आता मसाला शेंगदाणे टाकायचे. हे आहेत डाळिंब दाणे. बघा कशी मस्त सुंदर दिसते दाबेली. आता त्यावर टाकूया कांदा, कोथिंबीर आणि लिंबू रस यांचं मिश्रण. थोडी कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं व्यवस्थित नीट प्रेस करून घ्यायचं आहे.
अगदी टेम्पटिंग दिसतीये ना? खूप घमघमाट सुटलाय मसाल्याचा. आता ही होममेड शेव आहे, ती आपण स्प्रिंकल करूया. आता इथं लादी पाव घेतलेला आहे आणि एका बाजूला लसूण चटणी आणि एका बाजूला हिरवी चटणी लावलेली आहे. आता या तयार मसाल्यातला चमचाभर मसाला घेऊन या पावावर आपल्याला भरून घ्यायचा आहे. आपल्याला हव्यात हव्या तेवढ्या प्रमाणात तुम्ही हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे आहेत मसाला शेंगदाणे आणि डाळिंब दाणे मी थोडे अजून टाकलेले आहेत. शेव टाकायची आहे आणि आता हे पाव आपण भाजायला घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर दिसतोय पाव. आता कढईत थोडंसं बटर घेतलेलं आहे मी आणि त्यावर हे पाव आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मस्त घमघमाट सुटलाय. तुम्ही पण ही रेसिपी अगदी घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता ही अशीच आपण अरेंज करणार आहोत लसूण चटणी आणि हिरवी चटणीसोबत. सोबत थोडे मसाला शेंगदाणे, डाळिंब दाणे आणि शेवसुद्धा देऊया आणि सगळ्यांचे आनंदी चेहरे पाहूयात आपण. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.